मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जा दिले जात असलेले कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी कार्यकर्ते दत्ता अनंतवार यांनी दिनांक एकवीस जुलैपासून हदगाव तालुक्यातील मौजे कवाना गावी आमरण उपोषण चालू आहे. आज उपोषणाचा अकरावा दिवस असून दत्ता अनंतवार यांची प्रकृती ढासळली असून त्यांची प्रकृती कमालीची ढासळली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. त्यांचे उपोषण ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचे संरक्षण असून शासनाने त्यांच्या या विषयाच्या मागणीकडे तात्काळ लक्ष घातले पाहिजे. याकरिता आज तीस जुलै रोजी बुधवारी समस्त ओबीसी बांधवांकडून हदगाव बाजारपेठ बंद ठेवण्यात आली.
साहेब, जे आज हदगाव बंदचे आज आवाहन केले होते, अ, त्याला कसा काय सांगाल?
बघा ना समोर. हदगाव तालुक्यातील कवाना येथे आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवारजी जे अमरण उपोषणाला बसले होते, त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही संपूर्ण हदगाव बाजारपेठ बंदचं आवाहन केलं होतं. सर्व ओबीसी बांधवांनी, व्यापारी बांधवांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. अनंतवार साहेबांचं मुख्य मागणी अशी आहे की जी मराठा समाजाची ओबीसी समाजामध्ये घुसखोरी होत आहे ती घुसखोरी त्वरित थांबली पाहिजे. मराठा समाज, गरीब मराठा समाजाला आरक्षण भेटावं अशी आमची मनोमन इच्छा आहे. सर्व संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांची इच्छा आहे, पण आमच्या ताटातून नको, आमच्या भागीदारीतून नको, ही आम्हाला आमची शासनाच्या शासनाला विनंती आहे.
आज या ठिकाणी दत्तात्रय अनंतवार यांचं गेल्या नऊ दिवसापासून आमरण आमरण उपोषणाला बसलेले आहेत, पण त्यांची साधी दखल सुद्धा आजपर्यंत घेतली नाही. परंतु आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की दत्तात्रय अनंतवार यांची तात्काळ त्यांच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या मान्य कराव्या, त्यांची आज शासनाने दखल घ्यावी. आणि त्याचबरोबर बीपी बीपी मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये त्या बीपी मंडल आयोगाचं सर्वेक्षण असं आहे की ज्या समाजाची शैक्षणिक स्थिती, ज्या समाजाची सामाजिक स्थिती, ज्या समाजाचे आर्थिक स्थिती चांगली आहे अशा समाजाला आरक्षण देता येत नाही असा बीपी बीपी मंडल समाजाचा आयोग आहे. आणि शासनाने ज्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या निजामकालीन नोंदी शोधून पंचावन्न लाख नोंदी कुणबी याच्यामध्ये टाकून जातीचे प्रमाणपत्र इश्यू करण्यात आले, ते प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे एवढी आमची मागणी आहे. बस.
उपोषणाचा आज दहावा दिवस आहे, तुम्ही महिला म्हणून काय भावना आहेत?
आज हदगाव येथे ओबीसी समाज बांधव खूप चांगल्या याच्याने प्रतिसाद मिळाला आहे. आणि आज कवाना, हदगाव तालुक्यातील कवाना येथे दत्तात्रय अनंतवार काका आज दहावा अकरावा दिवस असून शासन त्यातली कुठली दखल घेत नाही. आणि ओबीसी बांधव ज्यावेळेस मराठा आरक्षण भेटावं असं मराठी समाजाने निघाले होते त्यावेळेस ओबीसी बांधव त्याच्या सोबत होता. मग आता आज त्यांनी आमच्या ताटातलं जे आरक्षण, आमच्या ओबीसीतून जे आरक्षण मागतात ते म्हणून त्यांच्या विरुद्ध जाण्याचं कारण आम्हाला आलेलं आहे. आणि जे मोठा हे आज आंदोलन चालू आहे याला फक्त शासन जबाबदार आहे. जे काय करेल ते शासन करेल, आपण काही करत नाही. जे खऱ्या खऱ्या कुणबी प्रमाणपत्र आहे ते त्यांना द्यावं, खोटं खाडाखोड करून कुठलंही प्रमाणपत्र देऊ नये. आम्ही आम्ही पण महिला आहोत, आम्हाला पण आरक्षण फक्त सांगण्यापुरतं आहे. तरी माझी शासनाला एवढीच विनंती आहे की जे दत्तात्रय अनंतवार काका एवढे पासष्ट वर्षाचे त्यांनी समाजासाठी उपोषण मांडलेलं आहे, अन्नाचा कण पण त्यांच्या पोटात नाही आज तरी. आणि आणि एक मी खंत करू शकते की हदगाव नांदेड जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री साहेब आले होते त्यांनी येऊन जर भेट दिली असती तर त्यांना काही फरक पडला नसता. मात्र ओबीसी बांधवांना कुठेतरी कमी समजल्या चाललेलं आहे आणि याला सगळं शासन जबाबदार आहे मला एवढं वाटते.
आम्हाला खरं तर सर्व ओबीसी समाजाला एक तर एक उठून सर्वांनी एक राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या हदगाव तालुक्यातले लोकप्रतिनिधी जेवढे काही आहेत आम्हाला त्यांना सुद्धा सूचना करायची आहे आणि या ठिकाणी आज शपथ घ्यायची आहे की ज्यांना ज्यांना फक्त आमचं मतदान पाहिजे पण आमचा माणूस त्या ठिकाणी ओबीसी साठी त्या ठिकाणी मरण्यास तयार आहे, शेवटचा क्षण त्या माणसाचा चालू असताना सुद्धा यांना अजूनही जाग आलेली नाही. पण आम्ही या सर्वच लोकांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवून देऊ. त्याचबरोबर मी पोलीस प्रशासनाचा सुद्धा मनातून आभार मानेल की काही सर्किट डोक्याच्या लोकांनी काल आमचं आंदोलन बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता, त्या लोकांना त्यांनी अटक केली आणि हा आंदोलन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसं होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले की आम्हाला अडवण्याचा जर प्रयत्न याच्या पुढे केला तर ओबीसी सुद्धा कुठे कमी नाही, आमच्या सुद्धा मनगटात बळ आहे, हे त्यांनी आमची सूचना आज लक्षात घ्यावी.
Loknayak news.